शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याची पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर तो पीक विमा दोनशे सव्वीस ते दोनशे चौतीस कोटी रुपये मंजूर होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात येऊनही न आल्यासारखा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याची पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर खरीप हंगाम दोन हजार वीसमध्ये शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते अशा शेतकऱ्यांना काही रक्कम त्या अगोदर वाटण्यात आलेली होती व उर्वरित रकमेसाठी कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित होतं. परंतु कोर्टाने चोवीस नोव्हेंबरला निकाल देऊनही राज्य सरकार असो, कोर्ट असो अथवा जे काही असे संबंधित विभाग असो यांच्या दिरंगाईमुळं अखेर शेतकऱ्यांना या पेक या पीक विम्यासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. खरीप हंगाम दोन हजार वीसमध्ये जे दोनशे सव्वीस कोटी रुपये कोर्टामार्फत मंजूर करण्यात आलेले होते त्यातील चौऱ्याण्णव कोटी रुपये कोर्टाकडे शिल्लक असतानासुद्धा ते को शिल्लक असलेले पैसे जिल्हाधिकारी यांना वर्ग करण्यात आले, परंतु ते पैसे न वाटल्यामुळे दोन महिने परत ते कोर्टामध्ये अडकलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जे राज्य शासनाकडून आता एकशे चौतीस कोटी रुपये मंजूर झालेत ते पैसे वाटप होणार का, ही अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो चौऱ्याण्णव कोटी कोटीसाठी सहा तारखेला युक्तिवाद झाला, तेरा तारखेला युक्तिवाद झाला आहे. आता पुढची सुनावणी ही तेवीस तारखेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपण गेल्या अगोदरच्या दोन चार व्हिडिओमध्ये हे स्पष्ट केलं होतं की काही गोष्टीमध्ये जर विलंब झाला तर हाही पीक विमा अडकू शकतो. आणि तुम्हाला अजूनही सांगतो, एकशे चौतीस कोटीसुद्धा टांगणीला लागू शकतात. जरी राज्य सरकार असो, संबंधित विभाग असो, कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे की एकशे चौतीस कोटी रुपये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी आता मंजूर झाले आहेत, त्यांना वाटपाचा मार्ग मोकळा झाला आहे. हेक्टरी नऊ हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडतील असे प्रत्येक विभागाकडून माहिती दिली जात आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, पाहायचं जर म्हणलं, जेव्हा चौऱ्याण्णव कोटी रुपये शेत सरक राज्य सरकारकडून कोर्टाकडून जिल्हाधिकारी यांना वर्ग झाले त्यावेळेस त्यांनी तेच पैसे जर वाटले असते तर त्या पैशाची वाट बघायची गरज नव्हती. आणि आता महत्त्वाचा मुद्दा, चौऱ्याण्णव कोटी अडकून बसलेले आहेत, आता एकशे चौतीस कोटी आलेत, आता एकशे चौतीस कोटी वाटप होणार का, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. आता याच्यावर ही टांगती तलवार कशी येऊ शकते, कारण आता संबंधित विभागाने एकशे चौतीस कोटी रुपये जे आलेले आहेत ते एकशे चौतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ वर्ग करणं गरजेचे आहेत. कारण जर हे पैसे वर्ग नाही केले आणि तेवीस फेब्रुवारीला जर निकाल कोर्टाच्या बाजूनं विमा कंपनीच्या बाजूला गेला तर याही एकशे चौतीस कोटीला स्टे येऊ शकतो. त्यामुळं तेवीस तारखेच्या आत हे एकशे चौतीस कोटी रुपये वाटप होणं गरजेचं आहे. जे काही नोडल विभागाचे अधिकारी आहेत, संबंधित विभाग आहे आणि राज्य शासनाने याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, कारण जी आर काढण्यात आला आहे, निधी मंजूर झाला आहे, आता फक्त वाटप होणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसोबत हा मोठा खेळ खेळला जातोय, कारण चौऱ्याण्णव कोटी रुपये जेव्हा आले तेव्हा एकशे चौतीस कोटी येऊ द्या, ते दोन्ही वाटण्यात येईल असं सांगण्यात आलं. आता एकशे चौ एक चौऱ्याण्णव कोटी अडकून बसलेत आणि आता एकशे चौतीस कोटी येऊन बसलेत आणि आता चौऱ्याण्णव कोटी येऊ द्या, हे दोन्ही पैसे वाटण्यात येतील असं बोललं जात आहे. म्हणजे शेतकऱ्यांना हे कुठंतरी अडकवण्याचा प्रयत्न आहे, मनस्ताप शेतकऱ्यांना करावा लागत आहे. कारण शेतकऱ्यांना एकतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार वीसचा पीक विमा जेवढा मिळालेला होता तेवढाही घेऊन शेतकरी समाधानच होता. शेतकऱ्यांना जेवढं येईल तेवढं तो समाधानीच राहतोय. परंतु तरीही तुम्ही तुम्ही मंजूर करून आणला, मंजूर आला आहे, झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात नऊ हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडतील सांगण्यात आलं, प्रेसमध्ये बातम्या देण्यात आल्या, <clears throat> यूट्यूबला बातम्या पसरल्या. परंतु आता हे पैसे येऊन वाटप न होण्याचे प्रकार आहेत शेतकरी मित्रांनो. कारण आता एकशे चौतीस कोटी रुपयेवर मोठी टांगती तलवार येऊ शकते, कारण हे पैसे सध्या आलेले आहेत आणि या संबंधित विभागांना असो, प्रशासन असो, राज्य सरकारच्या प्रत्येक गोष्टीमध्ये दिरंगाईमुळं काही गोष्टी अडचणीत आलेल्या आहेत आणि या गोष्टी जर अडचणीतून बाहेर काढायच्या असल्या तर एकशे चौतीस कोटी रुपयाचं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणं अपेक्षित आहे शेतकरी मित्रांनो. आणि अपेक्षा आहे की याच्या तेवीस तारखेच्या आत हे एकशे चौतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केले जाऊ शकतात. कारण त्यांनाही माहीत आहे, जर हा जर निकाल शेतकरी विमा कंपनीच्या बाजूने गेला तर शेतकरी मित्रांनो ह्याही एकशे चौतीस कोटी कोटीवर स्टे येऊ शकतो, वाटप थांबवलं जाऊ शकतं. त्यामुळं दिरंगाई एका गोष्टी के ची केल्यामुळं चौऱ्याण्णव कोटी रुपये अडकून बसलेले आहेत. त्यामुळं आता ही दुसरी जरी दिरंगाई झाली तर ते चौऱ्याण्णव आणि एकशे चौतीस कोटी रुपये हेही अडकू शकतात. त्यामुळं याबाबत योग्य तो निर्णय शासन असो, प्रशासन असो, संबंधित विभाग असो यांनी घेणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना हे एकशे चौतीस कोटी रुपयाचं वाटप होणं गरजेचं आहे. तुम्ही हेक्टरी नऊ हजार रुपयेप्रमाणे टोटल रकमेची बेरीज जरी सांगत असाल तर एकशे चौतीस कोटीमधून जितकी रक्कम हेक्टरी येईल तेवढी रक्त रक्कम सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर टाका. कारण दोन हजार येऊ द्या, अडीच हजार येऊ द्या, पाच हजार येऊ द्या, सहा हजार येऊ द्या, हेक्टरी ज्याप्रमाणे ह्या एकशे चौतीस कोटीमध्ये टोटल शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जाऊ शकतात तेवढे हे पैसे वर्ग करा आणि चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा निकाल लागल्यानंतर हे शेतकऱ्यांना पैसे तुम्ही देऊ शकता. त्यामुळं त्या चौऱ्याण्णव कोटीसाठी एकशे चौतीस कोटी रुपये वा वाटप थांबवणं ही चुकीची गोष्ट होऊ शकते. कारण ह्याच्यामध्ये दोन रिस्क आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही जर आता जर पैसे वाटले तर नो टेन्शन, हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जाऊ शकतात आणि ते पैसे येऊ द्या, हे दोन्ही वाटता येईल जर म्हणून वाट बघितली तर जर कोर्टाचा निकाल फिरला आणि त्या चौऱ्याण्णव कोटीचा निकाल जर शेतकऱ्याच्या विरोधात लागला तर याही एकशे चौतीस कोटीवर स्टे येऊ शकतो. ही महत्त्वाची गोष्ट यामध्ये आणि रिस्क आहे. त्यामुळे एकशे चौतीस कोटीचं वाटप करणं गरजेचं आहे. आता यामध्ये नेमका प्रॉब्लेम कुणाचा आहे हे सांगणं कठीण आहे, कारण शासन जर शेतकऱ्यांना पैसे देण्याची जर काळजी असेल तर हे एकशे चौतीस कोटी रुपये तेवीस तारखेच्या आत वाटले जाऊ शकतात. अन्यथा जर सर्व सिस्टीममधून जर शेतकऱ्यांचा विरोध करायचाच असेल आणि शेतकऱ्याला पैसे पोचू द्यायचेच नसतील तर यामध्ये जाणीवपूर्वक उशीर केला जाऊ शकतो का, हाही प्रश्न शेतकऱ्यामध्ये पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये खरीप दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची वाट शेतकरी पाहत असताना अजून वीसची पैसे येत नाहीत तर पंचवीसचा अजून कशातच काय दिसत नाही आहे. त्यामुळं पंचवीसचेही पैसे लवकरात लवकर वाटप व्हावेत अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याचे एकशे चौतीस कोटी तेवीस फेब्रुवारीच्या आत वाटप होणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणे तो निकाल यायच्या अगोदर हे पैसे वाटप केले जाऊ शकतात अशी एक एक अपडेट आहे. त्यामुळं तेवीस तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहणं गरजेचं आहे. तेवीस तारखेला चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा निकाल तर लागणारच आहे, परंतु या एकशे चौतीस कोटीचं वाटप तेवीस फेब्रुवारीच्या आत केलं जाऊ शकतं, कारण त्या जर निकाल फिरला तर या पैशावर गंडांतर येण्याची शक्यता असल्यामुळं याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाऊ शकतो. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. अजूनही ताजी अपडेट येतात चॅनलवर तात्काळ व्हिडिओ टाकला जाईल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.